मैं जटला संभोल ले नहीं ना चिंद्रिय मंत्रिया दो दो घंटा बोलते थी आठ रात ले ली चिंद्रिय मंत्रिया नरेक कौन कौन चिंद्रिय मंत्रिय कौन यार ये खुद है शुरू अच्छा होने का हाँ हाँ खुशी मंत्री हाँ खुशी मंत्री क्यों बरने मामा बरने नहीं तब क्या ब्रेक क्या ब्रेक ये नाव मग कोण आहे पास कोण आहे मला काय हां मग काय बोलतंय त्यांना मला तुम्ही यांना पेर म्हणते तुम्ही तुमचं तिकडे बिझी रामाना काय केलं बाई piecewise तयार करा मग तिसरे मग आता मग आता काय म्हणजे तुमचं शॉप अराउंड कंस्ट्रक्शन दाखू आम्हाला काय देव रे का मंडळी आता असे मशीन आकडेत ಅಂತ वाज्या اروپا या आम्हाला काय दाखवना का मले बरोबर सही मले ना माझे तुमचं बी यांचे बोल झालं का हां झालं

கம்மாவ ரோமே கல خا مته څه تا و باندې نه موږ مستەڵمو نو څه پر واست غوړ پر څو کرا چې مونږه منګوار پر څو سره سره مر مر له یو مو ولوتو پر څو سره نو دا کام دes کان موږ هم دې وځو ته کې دوه له یوه را پر شکرل ته مونږه مایته د ښار د نو سره سره موږ اوه تر سره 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 লড়াই মাই শুক্রবার ते तुम्ही म्हणले तेवढे दोन दोन कोटी हा मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसा मला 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 बाज झाले मला तेवढेच बाज मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ आणि पण शुक्रवार नंतर टाळून नका तुमच्या हाताने ऐका ना धनंजय मंडळ म्हणून आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही द्या त्याच्या अगोदर शनिवार येतो म्हणले बुधवार येतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर कार्यक्रम आहे ते तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयार होते त्या कार्यक्रमा मी लई द्या कार्यक्रम त्या गोष्टर मला सुचत नाही नेमकं काय मी त्यांच्यामध्ये जाऊन का मग नाही नाही काय शुक्रवार पुस्तक पाहाबा पण शुक्रवारी तुमचं कन्फर्म बोललं का दरंज मंडळ तुमचं ते म्हणजे

आपण कोणाला तुम्ही तुमचं कसं करा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणत ना आपल्याला काय आपलं पैसे भेटले बघा विषय संपला जास्त मार्गाचा नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्या म्हणास म्हणजे ह्यांना पण म्हणा दोन तुम्हाला ते पन्नास त्यातले तयार झाले

आपल्याकडे जेवढे पण पेमेंट मध्ये हे ना करून चेंजोडुप्लिकेट मशीन घेऊन मशीन घेऊन सगळं मोबाईल माझी मुशीचा तुमचा आवाज देऊन चालतं काय आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ विनंती नाही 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 सहत नाही Gracias. Okay. Okay.